सनमडी तालुका जत येथील महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक विनोद परसू जगधणे वय बावन्न, राहणार विठ्ठलनगर जत याच्यावर उमदी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यानंतर त्यास अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयामध्ये हजर केले असता पोक्सो अंतर्गत तीन दिवसांची कोठडी देण्यात आलेली आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची फिर्याद पीडित मुलीच्या पालकांनी शनिवारी रात्री दिली होती. ही घटना रविवारी दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये घडली होती. त्यानुसार पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी मुख्याध्यापकास न्यायालयामध्ये हजर केले. मुख्याध्यापक विनोद जगधणे हा समदडी येथील महात्मा फुले प्राथमिक आश्रमशाळेमध्ये मुख्याध्यापक आहे. पीडित मुलगी नववीच्या वर्गात शिकत आहे. मुख्याध्यापक जगधणे यांनी मुलीला केबिनमध्ये येण्यास सांगितले. मुलगी घाबरून आली नाही. येत नसल्याचे पाहून तिला ओढून ऑफिसमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी त्याने तिचा विनयभंग केला. मनात लज्जा उत्पन्न होईल असे गैरकृत्य केले. पीडित मुलीला तू कोणाला काही सांगू नको, नाहीतर तुला मारून टाकीन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. वार्षिक परीक्षा संपल्यावर सुट्टी लागल्याने जगधणे महिला शिक्षिका शिपाई बुधवारी पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीस घरी सोडण्यासाठी गेल्या होत्या. पी पीडित मुलींनी शाळेमध्ये झालेल्या घटनेची माहिती पालकांना सांगितली होती. कुटुंबियांनी अत्याचाराबाबत विचारणा केली. त्यानंतर त्यास बेदम चोप दिला. घटनास्थळावरून शिक्षिका व शिपाई पळून गेले. याची दखल घेत शुक्रवारी आश्रमशाळेस मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालिका धनश्री भांबुरे यांनी तातडीने भेट दिली. शिक्षकांचे जबाब घेतले. उमदी पोलीस ठाण्यामध्ये पीडित मुलीच्या पालकांनी फिर्याद दिली. संशयित आरोपी विनोद जगदणे याला शनिवारी अटक केली. त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम पंच्याहत्तर, शहात्तर, तीनशे एकावन्न दोन व पोक्सो अंतर्गत कलम आठ, दहा, बारा प्रमाणे गुन्हा दाखल झाला. प्रशासन व ग्रामस्थांच्या बैठकीत माजी पंचायत समिती सदस्य सुनील पवार यांनी आठवी ते दहावीच्या वर्गाची मान्यता नसताना विद्यार्थिनी निवासी कशा ठेवल्या याबाबत विचारणा संचालिका धनश्री भांबुरे यांनी केल्या. यावेळी त्यांनी असे करता येत नसल्याचे सांगितले.